नमस्कार, मी अमृता, गुरुकिल्ली यशाची मध्ये आपलं स्वागत. आज आपण शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक मध्यमवर्गीय श्रीमंतीकडे या विषयावर मार्गदर्शन घेणार आहोत आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत मुकुंद खानोरे सर. कार्यक्रमात आपलं स्वागत.
नमस्कार नमस्कार.
शेअर मार्केट म्हटलं तर सगळ्यात आधी मुकुंद खानोरे सर यांचं नाव आवर्जून घेतलं जातं. मुकुंद खानोरे हे विनायक कन्सल्टन्सीचे संचालक आहेत. टेक्निकल आणि फंडामेंटल अनालिसिससाठी सर प्रसिद्ध देखील आहेत. एका छोट्याशा रकमेपासून सरांनी सुरुवात केली, स्वतःचा आणि इतरांचा त्यानंतर त्यांनी पोर्टफोलिओ देखील तयार केलेला आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील त्यांच्या या कार्याचा खरं तर गौरव करण्यात आलेला आहे. शेअर मार्केटमध्ये न घाबरता मराठी माणसानं देखील गुंतवणूक करावी आणि श्रीमंतीकडे कसं जावं यासाठी सर हजारो लोकांना आतापर्यंत सरांनी मार्गदर्शन देखील केलेलं आहे. सर, आजचा खरं तर आपला मुख्य विषय शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक मध्यमवर्गीय श्रीमंतीकडे, नेमकं हे कसं शक्य आहे, काय सांगा?
नक्की नक्की. आज जर तुम्ही बघितलं <clears throat> March 2020 पासून जर तुम्ही बघितलं तर आज सगळीकडे एक मंदीचं वातावरण आहे सगळी सेक्टरमध्ये कोरोनामुळे, ठीक आहे. पण एक कुठल्याही ॲसेटनी जेवढे रिटर्न दिलेले, कुठल्याही ॲसेटनी एवढे रिटर्न जेवढे शेअर मार्केटने दिले आहेत तेवढे कुठल्याही ॲसेटने दिलेले नाही आहेत. आता या मार्च 2020 पासून जे निफ्टी 8,000 7,500 होती, आज तीच निफ्टी जर तुम्ही बघितलं, मार्केटचं तुम्ही बघितलं, निफ्टीबद्दल मी सांगतोय, तर 13,000 13,500च्या वरती गेलेलं, आता 14,000 टच व्हायला आलेलं आहे. जे 500-500 रुपयांचे शेअर्स होते आज ते 1500-1500 रुपये झाले. रिलायन्स सारखा जो स्टॉक होता, रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड, जो 1000 रुपयाचा स्टॉक होता, आज 1000 रुपयाचा स्टॉक होता, तो नाही म्हटलं तरी पण आज विचार करा 2200-2300च्या आजूबाजू गेलेला आहे. विचार करा ॲटलिस्ट डबलचे रिटर्न मिळालेले, डबलचे रिटर्न. आज मोस्टली जर तुम्ही बघितलं या मागच्या 6 महिन्यामध्ये 7 महिन्यामध्ये शेअरचे भाव डबल टिबलच्या पण पुढे निघून गेलेले, डबल टिबलच्या पण पुढे निघून गेलेले आहेत. मी नेहमी सांगत असतो, नेहमी आवर्जून घसा फोडून फोडून मी बोलत होतो की बाबा स्टॉक मार्केटमध्ये या, इथे खूप चांगला फायदा आहे. आणि आज त्याचप्रमाणे जर बघितलं तर आज कंटिन्युअसली मार्केट वर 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 वरचाच कल गाठत आहे आणि आज 14,000पर्यंत निफ्टी ही पोचत आहे, म्हणजे टच व्हायला होत आहे, टच करायला जात आहे. ज्यांनी मार्च आणि एप्रिलमध्ये ज्यांनी स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट केली आज त्यांचे पैसे नाही म्हटलं तर डबलच्या वरती झालेले आहे, डबलच्या वरती, ठीक आहे. तर आता मध्यमवर्गीयांना श्रीमंतीसाठी शेअर मार्केटमधली गुंतवणूक किती फायदेशीर आहे अजून मी काय सांगू शकतो. आज जर तुम्ही बघितलं एखाद्या आपण बँकेमध्ये FDमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला जातो तेव्हा 8 वर्ष 9 वर्ष आपल्याला पैसे डबल होण्यासाठी लागतात. इकडे जर शेअर मार्केटमध्ये जर तुम्ही बघितलं तर इकडे लोकांचे पैसे डबल झालेत फक्त 5 ते 6 महिन्यामध्ये डबल झालेत. म्हणजे एवढे हायेस्ट रिटर्न मिळालेले आहेत, तेवढे हायेस्ट रिटर्न कोणीच दिलेले नाही आहे, कुठल्याही सेक्टरने दिलेले नाही. रिअल इस्टेट वगैरे ज्या गोष्टी तुम्ही बोलाल तर कुठल्याही सेक्टरने एवढे हायेस्ट रिटर्न दिलेले नाही आहे. तर श्रीमंतीसाठी मध्यमवर्गीयांना शेअर मार्केटची गुंतवणूक जी आहे ती नेहमी आणि नेहमी ही फायदेशीरच ठरणार आहे. पास्टमध्ये पण फायदेशीर ठरलेली आहे, प्रेझेंटमध्ये पण फायदेशीर होत आहे आणि फ्युचरमध्ये पण ही फायदेशीर म्हणजे फायदेशीरच राहणार आहे, असं आहे.
अगदीच सर, तर मध्यमवर्गीयांसाठी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक ही फायदेशीर असणारच आहे. याच गुंतवणुकीचे नेमके कोणकोणते प्रकार आहेत?
नक्की नक्की. गुंतवणुकीचे जर तुम्ही प्रकार बघितलं, सर्वात पहिले आपल्याला एक डीमॅट अकाउंट ओपन करावं लागतं. ठीक आहे, ते कुठेही तुम्ही ब्रोकरकडे डीमॅट अकाउंट ओपन करायला लागतात, कारण की एक सेबीचा नियम आहे, जर शेअर्समध्ये तुम्हाला बाय आणि सेल करायचं असेल तर तुमचं एक डीमॅट अकाउंट असणं महत्त्वाचं आहे. जसं आपण बँकेमध्ये सेव्हिंग अकाउंट ओपन करतो, जे आपलं त्यामध्ये आपण त्याच्यामध्ये ट्रान्झॅक्शन करतो, पैसे डिपॉझिट करतो किंवा मग काढतो, ठीक आहे, विड्रॉल करतो. तसंच तुम्हाला मित्रांनो जर शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर एक डीमॅट अकाउंट कंपल्सरी आहे. त्याच्यामध्ये तुम्ही डीमॅट अकाउंटमधनं बाय आणि सेल दोन्हीही करू शकता. ठीक आहे, हा एक पार्ट आहे. त्यानंतर आपला जर गुंतवणुकीचा जर प्रकार तुम्ही विचारला तर एक जो प्रकार आहे तो आहे इंट्राडे ट्रेडिंग. जी मार्केटची मित्रांनो जी उलाढाल असते, जे मार्केटची जी उलाढाल असते, वरती खाली जे मार्केट जातं त्याच्यामध्ये कसे आपण एक जर तुम्ही बघितलं आज मार्केटचा टर्नओव्हर जर आहे ते 8 ते 10 लाख कोटीचा टर्नओव्हर आहे. 8 ते 10 लाख कोटीचा डेलीचा शेअर मार्केटचा टर्नओव्हर आहे मित्रांनो. म्हणजे हा एक समुद्र आहे, समुद्र, ठीक आहे, हा एक समुद्र आहे. या समुद्रातनं कसं आपण 1 ते 2% रिटर्न काढू शकतो, ठीक आहे, म्हणजे 1% 2% कसे रिटर्न काढू शकतो, त्यासाठी कुठला चार्ट, ग्राफ वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतात, ते हे टेक्निकल मेथड असतं. हा एक गुंतवणुकीचा प्रकार आहे. आणि शेअर मार्केट म्हणजे एक समुद्र आहे. समुद्रानं तुम्ही 50 लिटर पाणी काढा किंवा 100 लिटर पाणी काढा, समुद्राला काही फरक पडत नाही. तसंच शेअर मार्केटमध्ये या 8 ते 10 लाख करोडचा जो डेलीचा टर्नओव्हर आहे त्यातनं तुम्ही 50,000 काढा, 1 लाख काढा, 2 लाख काढा, 5 लाख काढा, जेवढं तुम्हाला नॉलेज असेल तेवढा तुम्ही प्रॉफिट करू शकता. जेवढं नॉलेज असेल तेवढा तुम्ही प्रॉफिट करू शकता. पण नॉलेज असणं खूप जरुरीचं आहे. हा एक इंट्राडेचा प्रकार झाला आहे, म्हणजे आज घेऊन आज शेअर्स विकणे, तर 2 ते 3% आपण काढू शकतो रिटर्न, पण प्रॉपर नॉलेज घेऊन. दुसरा जो प्रकार आहे तो आहे वीकली बेस्ड ट्रेडिंग, म्हणजे सोमवार ते शुक्रवार, शनिवार आणि रविवार आपलं मार्केट हे बंद असतं, क्लोज असतं. सोमवार ते शुक्रवारपर्यंत काही टेक्निकल अनालिसिस जर आपण शिकलो, टेक्निकल अनालिसिस, फंडामेंटल अनालिसिस, त्याच्याप्रमाणे चार्ट, ग्राफ, पॅटर्न लावून आपण बघू शकतो की परफेक्ट आपल्याला ह्या एक लेवल आहे, ह्या लेवलला हा स्टॉक आल्यानंतर हा आपण बाय केला पाहिजे, जेणेकरून आपला एक 5 ते 10% रिटर्न मिळेल. ठीक आहे, हा एक वीकली बेसचा प्रकार आहे, म्हणजे सोमवारी आपण शेअर्स बाय करतो आणि ते शेअर्स आपण शुक्रवारी सेल करून टाकतो प्रॉफिटमध्ये 5 ते 10%. हा वीकली बेसचा प्रकार आहे. तिसरा जो प्रकार आहे तो आहे लॉंग टर्मचा प्रकार. जसं 5 वर्षासाठी, 10 वर्षासाठी, 20 वर्षासाठी, 50 वर्षासाठी कुठले स्टॉक असे आहेत जे जेणेकरून मला त्याच्यामध्ये एक चांगले रिटर्न मिळतील. जसं इन्फोसिस जर बघितलं तुम्ही, विप्रो जर तुम्ही बघितलं, ज्यांनी ज्यांनी इन्फोसिसमध्ये, विप्रोमध्ये 15 ते 20 वर्षांपूर्वी जर 10,000 रुपये फक्त गुंतवणूक केली असेल तर त्यांना आज 3 ते 4 कोटीच्या वरती मिळालेले आहेत पैसे. म्हणजे विचार करा मित्रांनो, किती पैसे रिटर्न्स मिळाले 10 ते 15 वर्षामध्ये. एवढे रिटर्न कुठल्याही ॲसेटने दिलेले नाहीये मागच्या 20 वर्षामध्ये, 25 वर्षामध्ये कुठल्याही ॲसेटने ते दिले ना, सोन्याने दिलेले ना, रिअल इस्टेटने दिलेले ना, कुठल्याही म्युच्युअल फंड, FD, bond कोणीच दिलेले नाही. पण स्टॉक मार्केटमध्ये मिळाले 10,000चे 3 कोटी रुपये इन्फोसिस आणि विप्रोमध्ये ज्यांनी इन्व्हेस्टमेंट केली असेल. तर असे काही आपल्याला शेअर्स पकडायचे. आता ही पास्टची गोष्ट झाली मित्रांनो, जे इन्फोसिस, विप्रो ह्या सगळ्या गोष्टी पास्टच्या झाली. पण प्रेझेंटमध्ये टेक्निकल आणि फंडामेंटल नॉलेज घेऊन, प्रॉपर ह्याची माहिती घेऊन, बरोबर नसा नसापर्यंत मार्केटच्या पोचून आपण बरोबर नसा नसापर्यंत पोचायचं आपल्याला. कुठले असे शेअर्स आहेत जेणेकरून आजच्या कंडिशनमध्ये माझे 10,000 जर मी इन्व्हेस्टमेंट केली तर येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये माझे त्याचे 2 लाख, 5 लाख, 1 करोड, 5 करोड असे होतील, ते आपल्याला शेअर्स शोधायचे असतात. ठीक आहे, हा एक लॉंग टर्मचा प्रकार आहे आणि ते आत्ताच्या कंडिशनमध्ये पण असे शेअर्स भरपूर आहे की जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये असा विप्रो बनू शकतो कुठला शेअर आणि असा इन्फोसिस बनू शकतो, ते असे शेअर्स आहे. पण नॉलेज असणं खूप जरुरीचं आहे. तर हा एक लॉंग टर्मचा प्रकार आहे. आणि मित्रांनो, ह्याच गोष्टी आपल्या समजण्यासाठी, ह्याच गोष्टी शिकण्यासाठी आपल्याला मुकुंद खानोरे या यूट्यूब चॅनलवरती आत्ताच्या आत्ता ताबडतोब यायचं आहे. हा आपला मित्रांनो प्रोग्राम संपल्यानंतर आपला शेअर मार्केटविषयी आपल्या मराठी बांधवांसाठी, त्यांना मराठी बांधवांना पुढे घेऊन जाण्यासाठी आपला स्पेशल वेबिनार होणार आहे. कारण की मी नेहमी सांगत असतो मित्रांनो, मी तर भरपूर काय बनवलं आहे शेअर मार्केटच्या माध्यमातून, अफाट अशी संपत्ती बनवलेली आहे शेअर मार्केटच्या माध्यमातून. पण मी नेहमी सांगतो, माझा एकच स्वप्न आहे, एकच गोल आहे की जसं मी श्रीमंत झालो तसं प्रत्येक आपल्या मराठी माणसांना ह्या शेअर मार्केटच्या क्षेत्रामध्ये मला घेऊन यायचं आहे आणि शेअर मार्केटच्या क्षेत्रामध्ये घेऊन येऊन त्यांना प्रॉपर नॉलेज देऊन, प्रॉपर शेअर मार्केटची माहिती समजून मला माझ्यासारखं त्यांनाही श्रीमंत बनवायचं आहे, म्हणजे तुम्हालाही श्रीमंत बनवायचं आहे मित्रांनो, असं आहे.
अगदी सर. आणि हे गुंतवणुकीचे प्रकार सांगत असतानाच अनेकांच्या मनामध्ये हाही प्रश्न आला असणार आहे की आम्ही इतर ठिकाणी गुंतवणूक करायच्या ऐवजी शेअर मार्केटमध्येच गुंतवणूक का करावी आणि ती गुंतवणूक फायदेशीर का असते, याबद्दल काय सांगाल?
आत्ताच मी जसं सांगितलं मागच्या 6 महिन्यांपूर्वी किंवा 1 वर्षांपूर्वी ज्यांनी FDमध्ये इन्व्हेस्टमेंट केली असेल त्यांना 5 ते 6% पण आज रिटर्न मिळालेलं नाही आहे. कारण की आज जर तुम्ही बघितलं इंटरेस्ट रेट खूप कमी होतोय आणि पण शेअर मार्केट आज इकडनं डबल झाले. आज जर तुम्ही 1 वर्षामध्ये जर तुम्ही बघितलं तर काही स्टॉक असेही आहेत ते 2 टाइम 3 टाइम 5 टाइम्स पण झालेले आहेत. ठीक आहे, तर इतर गुंतवणुकीमध्ये मी असं कुठलाही बघितला नाही व्यक्ती. मी भरपूर सेमिनारमध्ये मी लाखो लोकांना भेटलो आजपर्यंत, सेमिनारमध्येही लोक आलेले आहेत मला, त्यांनाही मी भेटलेलो आहे, पण मला असा एकही व्यक्ती भेटलेला नाही आहे ज्यांनी बॉन्ड्समध्ये, FDमध्ये किंवा मग तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये जे किंवा गोल्डमध्ये किंवा जागेमध्ये कुठल्याही अशा ॲसेटमध्ये इन्व्हेस्टमेंट करून अब्जो आणि करोडो रुपये मिळालेले आहेत. पण शेअर मार्केटमध्ये ज्यांनी प्रॉपर नॉलेज घेतलं आहे, प्रॉपर माहिती घेतली आहे, असे भरपूर गुंतवणूकदार आहेत ज्यांनी करोडो अब्जो रुपये कमवलेले आहेत. अजय केडिया आहे, राधाकृष्ण दमानी आहे जे डीमार्टचे मालक आहे. आज ही व्यक्ती फक्त 500 आणि 1000 रुपये घेऊन मुंबईमध्ये येते आणि विचार करा आज 1 लाख 1.25 लाख करोडचा मालक होते. विचार करा, हा फक्त शेअर मार्केटच्या माध्यमातून. अशी भरपूर लोकं आहेत, गौतम अदानी आहे, मुकेश अंबानी आहे, यांनी सगळ्यांनी जो बेस घेतला आहे ना मित्रांनो, हा शेअर मार्केटच घेतलेला आहे. जेही लोक श्रीमंत झाले, जेही वर्ग श्रीमंत झालेले, जेही लोक आपण बेस यांना शेअर मार्केटचाच मिळालेला आहे. शेअर मार्केट इव्हन त्यांचे ॲसेट जे असतात, जेही त्यांच्याकडे स्टॉक असतात, त्याचं व्हॅल्युएशन प्रमाणेच त्यांच्या श्रीमंतीचा आकलन केलं जातं, फोर्सकडनं वगैरे असं आहे. मॅगझिनमध्ये त्यांचे नावं 1 नंबरवरती, कोण 2 नंबरवरती, जेवढे त्यांच्याकडे शेअर्स आहे आणि त्याची व्हॅल्यू आजची मार्केटची किती आहे त्याच्याप्रमाणेच ते ठरवलं जातं की कोण दुसऱ्या नंबरवरती श्रीमंतीमध्ये, कोण तिसऱ्या नंबरवरती आहे. पण बेस जो मिळाला आहे ना, शेअर मार्केटचाच मिळालेला आहे. माझ्याकडे अशी भरपूर नावं आहे, आपण बोलायला गेलो तर कमीत कमी इकडनं 24 तास नाही 48 तास निघून जाईल. अशी लोकं आहेत जी पुढे पण नाही आलेली. पण हां, एक गोष्ट खूप महत्त्वाची, जी लोक श्रीमंत झालेले आहेत आज वर्ग, ठीक आहे, भले बेस शेअर मार्केटचा मिळाला, पण त्यांनी प्रॉपर नॉलेज घेतलेलं आहे, प्रॉपर शेअर मार्केटचा अभ्यास केलेला आहे. ठीक आहे, टेक्निकल आणि फंडामेंटल ह्या दोन गोष्टी सध्या ह्या खूप महत्त्वाची असतात शेअर मार्केटमध्ये जर तुम्हाला प्रॉफिट करायचं असेल. आता टेक्निकल म्हणजे नक्की काय, मी थोडंसं तुम्हाला सांगतो टेक्निकल म्हणजे काय. जसं ढग आल्यानंतर आपल्याला कळतं आता पाऊस येणार आहे, तसं टेक्निकल जर चार्टमध्ये दिसतं आपल्याला, पॅरामीटर लावतात आपण, काही सेटिंग असते ती लावायला लागते, तर आपल्याला आधी कळतं कुठला शेअर्स हा वरती जाणार आहे आणि कुठला शेअर्स हा खाली जाणार आहे, हे टेक्निकलमध्ये कळतं. तसंच एक फंडामेंटल पण आपल्याला खूप माहिती असणे खूप जरुरीचं आहे, फंडामेंटल अनालिसिस. <clears throat> जसं आपण एक भाजी घ्यायला जातो, पालेभाजी घ्यायला जातो, घराच्या बाहेर पडतो जेव्हा पालेभाजी घ्यायला जातो तेव्हा आपण नक्कीच ती बघतो, हिरवी आहे का पिवळी आहे. येल्लो असेल तर आपण घेत नाही, पिवळी असेल तर तसं घेत नाही आपण. तसंच शेअर मार्केटमध्ये मित्रांनो, आज आपण आपल्या मेहनतीचे पैसे लावतो आहे तर आपल्याला त्या कंपनीबद्दल पूर्ण माहिती असणे खूप जरुरीची आहे. कंपनीकडे स्वतःकडे किती फंड आहे, कंपनी प्रॉफिट करते का लॉस करते आहे, कंपनीची काय ॲसेट काय आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कंपनीचा जो बिझनेस आहे तो प्रॉफिट मेकिंगवाला असणार आहे का लॉस मेकिंगवाला असणार आहे, ते सेक्टर कुठलं आहे, या सर्व काही गोष्टी असतात.
इव्हन कंपनीवरती काही लोन आहे का. अशाही मित्रांनो काही कंपन्या असतात ज्यांनी 1 रुपया खिशातनं टाकलेला असतात आणि 9 रुपये लोनवरती उधारी करून घेवलेले असतात. तर अशा शेअर्सपासून आपल्याला दूर राहायचं असतं. ते ह्या सगळ्या अशा गोष्टी असतात, ते फंडामेंटल नॉलेज घेऊन आपल्याला मिळतं. आणि हेच नॉलेज घेण्यासाठी, ह्याच गोष्टीची पूर्ण माहिती घेण्यासाठी आपल्याला मुकुंद खानोरे ह्या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला यायचं आहे. हा प्रोग्राम संपल्यानंतर आपला शेअर मार्केटमधला फ्री वेबिनार लगेच सुरू होणार आहे.
अगदीच प्रेक्षकांनाही मी सांगू इच्छिते, फ्री वेबिनार सरांचं सुरू होणार आहे, त्यामुळे शेअर मार्केट संदर्भात तुमच्या मनात कोणताही प्रश्न असेल तर तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी मुकुंद खानोरे सर आहेच. त्याचबरोबर याच गुंतवणुकी संदर्भात आणखीनही काही प्रश्न माझ्या मनात आहेत ज्याची उत्तरं मी सरांकडून घेणार आहे एका छोट्याशा ब्रेकनंतर. ब्रेकनंतर पुन्हा एकदा गुरुकिल्ली यशाची मध्ये आपलं स्वागत. आज आपण शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक मध्यमवर्गीय श्रीमंतीकडे या विषयावर अधिक माहिती घेत आहोत मुकुंद खानोरे सर यांच्याकडून. सर, ब्रेकवर जाण्यापूर्वी तुम्ही सांगितलं की शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करताना नियोजन देखील तितकंच महत्त्वाचं असतं, मात्र गुंतवणूक म्हटली की पैसा हा आलाच, पैशाचं नियोजन नेमकं कसं असावं?
<clears throat> मी नेहमी सांगतो मित्रांनो, पैशाचं नियोजन पण खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक वेळेस मी सांगत असतो, अरे प्रॉपर नॉलेज तर असलंच पाहिजे शेअर मार्केटविषयी. जर श्रीमंत जर आपल्याला व्हायचं असेल तर शेअर मार्केटचा बेस घेऊन आपल्याला अफाट असा पैसा कमवायचा असेल तर ती नॉलेज तर असणं खूप जरुरीचं आहे, पण पैशाचं नियोजन पण खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, आपण जो पैसे खर्च करत असतो ते आपल्याला माहिती झालं पाहिजे की आपण जे पैसे खर्च करतो आहे ते परफेक्ट, म्हणजे आपण जी गुंतवणूक करतो आहे ती योग्य आहे का अयोग्य आहे. ठीक आहे, कारण की असे भरपूर जण लोक मला भेटतात की कुठल्याही म्हणजे जसं मॉलमध्ये आपण जातो जिथे आपल्याला 500 आणि 1000 रुपयाची पण गोष्ट आपल्याला बाय करायची असते, तिकडे आपण काय करतो, मॉल्स वगैरे सगळ्या बघून आपण एक 10,000 15,000चं स्पेंडिंग करत असतो. <clears throat> असं आज आपल्याकडे जर आपली स्वतःची ॲसेट जी असते, आता मी एक व्यक्ती होता आमच्याकडे, म्हणजे आमच्याकडे कामालाच होता, त्या व्यक्तीचा पगार जो होता तो 15,000 रुपये होता आणि त्यांनी ॲपलचा मोबाईल घेतला होता, तो घेतला होता 80,000चा. आता 15,000 याचा पगार आहे आणि 80,000चा मोबाईल घेतला होता, तोही लोनवरती घेतलेला होता. ते तर असं असतं की पैशाचं नियोजन बिलकुलच माहिती नव्हतं. आणि आता कोरोना काळामध्ये अशा काही गोष्टी घडल्या होत्या की तो त्याला मोबाईल पण विकायला लागला, जो 80,000चा मोबाईल होता तो त्याने 40,000मध्ये विकायला लागला. वॉरेन बफे साहेबांनी एक खूप मस्त गोष्ट सांगितलेली मित्रांनो, वॉरेन बफे साहेबांनी खूप एक चांगली गोष्ट सांगितलेली आहे. तुम्ही अशा गोष्टीमध्ये जर तुम्ही गुंतवणूक कराल ज्याची तुम्हाला गरज नाही आहे, ठीक आहे, अशा गोष्टींमध्ये जर तुम्ही गुंतवणूक कराल ज्याची तुम्हाला गरज नाही आहे, तर तुम्हाला ज्या ॲसेटची तुम्हाला गरज आहे, एक वेळ अशी येईल मित्रांनो, जर तुम्हाला ज्या ॲसेटची तुम्हाला गरज आहे त्या ॲसेट तुम्हाला एक टायमाला विकायला लागतील. ठीक आहे, जर अशा चुकीच्या गोष्टींमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायला जाल, जसं आता मी तुम्हाला एक मुलाचं उदाहरण दिलं, ठीक आहे, आमच्याकडे कामाला होता, म्हणजे फक्त 5-10 दिवसासाठी आला होता, अशा गोष्टी होत्या. ठीक आहे, तर ह्या गोष्टी पण खूप महत्त्वाच्या आहेत. त्याच्यानंतर त्या मुलाने मला फोन केला, म्हणजे आमच्याकडे फक्त 5-10 दिवसासाठी कामाला आला होता. सर मला पैशाचा खूप प्रॉब्लेम आहे, असं आहे तसं आहे, मी 80,000चा मोबाईल घेतला आहे, तो 40,000ला पण मी विकायला काढलेला आहे. तर अशा भरपूर गोष्टी असतात. तर हे पैशाचं नियोजन असणं नेहमीच सांगतो महत्त्वाचं आहे. आता माझ्याबद्दल मी तुम्हाला सांगतो की आज मी इथपर्यंत का पोचलो आणि मी इथपर्यंत कसं काय आलेलो आहे. मित्रांनो, जेव्हा मी कॉलेजमध्ये होतो, आदर्श विद्या मंदिर कुळगाव बदलापूर, मी बदलापूर येथे राहायचो पहिले मित्रांनो, ठीक आहे, अजून पण घर आहे. तर मित्रांनो, तेव्हा मी कॉलेजमध्ये जायचो, <clears throat> तेव्हा सायकलवरनं कॉलेजवरती मध्ये जायचो. तेव्हा मला वडिलांनी विचारलं, म्हणजे सगळे कॉलेजमध्ये सायकलवरनं जायचो तेव्हा सगळे मित्र वगैरे मला हसायचे, तेव्हा सगळे मोटारसायकल वगैरे घेऊन ते यायचे बाकीचे सगळे मित्र, तेव्हा माझ्याकडे ते बघून हसायचे की अरे आता कॉलेजमध्ये आलाय तरी पण सायकल घेऊन येतोय. तर मी त्यांच्या हसण्याकडनं दुर्लक्ष केलं. तर वडिलांनी मला विचारलं, बाबा की तुला एक मोटारसायकल पाहिजे का, एक बाईक घ्यायची आहे का? तेव्हा पॅशन प्लस, स्प्लेंडर अशा बाईक होत्या भरपूर साऱ्या. तर मी बोललो की नाही. म्हणजे तेव्हापासूनच मला शेअर मार्केटचं क्रेज होतं, एक वेड होतं, कारण की माझ्या आजोबांपासून ते इन्व्हेस्टमेंट शेअर मार्केटमध्ये करायचे. तेव्हा मी बोललो की मला बाईक तर नाही घ्यायची, पण पप्पा तुम्ही मला बाईकसाठी किती रुपये द्याल? तर वडिलांनी बोलले की तुला पैशाचं काय करायचं आहे? मी बोललो की मला ते शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे. तर सुरुवातीला ते नाही बोलले की शेअर्ससाठी पैसे देणार नाही, पण बाईकसाठी पाहिजे तर मी देऊ शकतो. तेव्हा 40,000पर्यंत बाईक यायची. तर मी बोललो की मला बाईक घ्यायचीच नाही, थोडं रुसलो वगैरे. मग त्यानंतर आईने वडिलांची समजूत वगैरे घातली. त्यानंतर मग मला पैसे दिले आणि त्यांनाही माहिती होतं आजोबांच्या मार्फत मी ते शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करणार आहे. तेव्हा मी हिरोंडा ह्या शेअर्समध्ये मी पैसे इन्व्हेस्टमेंट केली होती आणि त्यानंतर मला त्याच्यामध्ये एवढा फायदा झाला, एवढा फायदा झाला की मी आज आजच्या कंडिशनमध्ये 4-4 फोर व्हीलर माझ्याकडे आहे. तर हे पैशाचं नियोजन आहे. आणि जी मुलं माझ्यावरती हसत होती, टिंगल टवाळ्या करत होती जेव्हा मी सायकलवरनं यायचो कॉलेजमध्ये, आज त्यांच्याकडे जर तुम्ही बघितलं तर ते अजूनही बाईकवरनंच फिरतात आहे, असं आहे. तर ही कंडिशन असते. तर हे पैशाचं नियोजन असणं मी नेहमी सांगत असतो. नॉलेज तर तुम्हाला पाहिजेच, प्रॉपर नॉलेज तर मी तुम्हाला देणारच आहे, शेअर मार्केटचे प्रॉपर तुम्हाला नॉलेज तर देणार आहे, पण पैशाचं नियोजन हे तुम्हाला तुमचं करायचं आहे, असे हे तुम्हाला तुमचं करायचं आहे. ठीक आहे. बाकी तुम्हाला सफल कसं बनवायचं आहे, एक प्रगतीच्या मार्गापर्यंत कसं घेऊन जायचं, एक विशाल पर्वत कसा पर्वतपर्यंत घेऊन जायचं आहे शेअर मार्केटच्या माध्यमातून, हे तुम्ही माझ्यावरती सोडा. तर हे पैशाचं नियोजन असणं किती महत्त्वाचं असतं ते अजून मी काय सांगू शकतो.
अगदीच पैशाचं नियोजन किती महत्त्वाचं असतं आणि त्यात देखील तुम्ही तुमच्याही सुरुवातीचा काही काळ प्रेक्षकांना सांगितलाय, त्यामुळे श्रीमंत व्हायचं आहे, मध्यमवर्गीय जर स्वप्न पाहतात आहे तर त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी सर नक्कीच तुम्ही आहे. मात्र आता जे प्रेक्षक आपल्याला पाहतात आहे त्यांच्या मनात हाही प्रश्न आला असणार आहे, शेअर मार्केट आम्ही ऑनलाईन शिकू शकतो का? तर अशा प्रेक्षकांना काय सांगाल?
तर नक्कीच मित्रांनो, तुम्ही ऑनलाईन शेअर मार्केट शिकू शकतात. आता जर तुम्ही बघितलं, सगळ्याच गोष्टी ऑनलाईन झाल्या.
आज आपण शॉपिंग ऑनलाईन करतो आहे, <clears throat> प्रत्येक गोष्ट ऑनलाईन आपण बाय करतो आहे, तर शेअर मार्केट पण आपण ऑनलाईन शिकू शकतो. आज जर तुम्ही USमध्ये, लंडनमध्ये, UKमध्ये वगैरे सगळीकडे बघितलं, इवन तुम्ही युरोपमध्ये जरी बघितलं तर शेअर मार्केट हे ऑनलाईन वेगळे वेगळे क्लासेस असतात ऑनलाईन पद्धतीने. तर आज जर तुम्ही बघितलं भारतामध्ये तर खूप कमी क्रेज आहे की ऑनलाईन लोक शिकत नाही मोस्टली, पण ऑनलाईन तुम्ही एकदम परफेक्ट शिकू शकतात. कारण ऑनलाईनचा तुम्हाला फायदा काय, एक अशी गोष्ट असते की एकदा तुम्हाला जर कळलं नाही ऑनलाईनमध्ये, तुम्ही 10 वेळा तोच व्हिडिओ तुम्ही 10 वेळा बघू शकतात, 15 वेळा बघू शकतात, 20 वेळा बघू शकता. तर ऑनलाईनचा हा एक चांगला फायदा असतो. तर मला नक्कीच असं वाटतंय की ऑनलाईन तुम्ही शेअर मार्केट चांगल्या पद्धतीने शिकू शकता, असं आहे.
अगदीच, त्यामुळे प्रेक्षकांनी देखील आता कोणताही प्रश्न मनामध्ये न ठेवता ऑनलाईन पद्धतीनं देखील तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करू शकतात आणि अर्थातच तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी मुकुंद खानोरे सर आहेत. सर, आपले देखील खूप खूप आभार. अत्यंत महत्त्वाचा विषय, सर्वसामान्यांना पडणारे जे काही प्रश्न असतात त्याची उत्तरं खरं तर आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही दिलेली आहेत.
नक्की.
त्याचबरोबर गुरुकिल्ली यशाची मध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह, तोपर्यंत नमस्कार.